आणि बघा, जाता जाता शिमलाच्या ट्रेनचं दर्शन झालेलं आहे ते बघा. आणि आता आपण आपला प्रवास चालू होतो पंजाबमध्ये. तसंच आपण फ्रेश फ्रेश उसाचा रस प्यायला आलो होतो इकडे. आणि जसं तुम्हाला बोललो बघा, पावसाचं प्रिडिक्शन होतं आणि पाऊस आलेला आहे आणि चांगलेच मोठमोठे थेंब पडतात हा इकडे. आज सगळा बदला लेगा, आज पूर्णच्या पूर्ण बदला घ्यायला इकडे बसलेले आहेत. सो सोलनवरून शुभ सकाळ. बघा का मस्त वातावरण आहे ना. <laughs> लांबवर पसरलेले डोंगर आणि मध्ये मध्ये छोटं छोटं धुकं आहे. आणि काल आम्ही आणलो ते इकडेच विन्सम हिल्सलाच, जेवलं वगैरे आणि झोपून दिलं, कारण आज परत प्रवास प्रवास प्रवासच आहे. मुंबईकडचा प्रवास. ओके, तर आता फ्रेश होतो आहे आणि लवकरात लवकर निघायचं आहे, कारण जेवढं लवकर पोचू तेवढं चांगलं आहे. काय म्हणता? सो बघू शकता गाडी कशी भरायची ते तुम्हाला दाखवलंच नव्हतं. अशा प्रकारे गाडी भरली जात होती रोजच्या रोज. एक इंच पर पण जागा नाही आहे आणि एकदम दाबून दाबून एकदम अरेंजमेंट करून प्रो झाले आहेत आता बिट्टू तर आणि अंकित. सो बघा, आता ऑटोमॅटिकली बंद होईल. Let see, होतंय का बंद, होतंय का बंद. बघा, झाली लॉक <laughs> सक्सेसफुली. आणि बघा, जाता जाता शिमलाच्या ट्रेनचं दर्शन झालेलं आहे ते बघा. सो सध्या आपण आहोत ते पंचकुलामध्ये, हे बघा. आणि इथे बरेचसे बोर्ड दिसतात हा, Australian visa, New Zealand visa, Canada visa, कारण बरेच लोक इंटरेस्टेड आहेत. मेट्रो पण दिसला आहे. So back to city life. सोलनवरून निघालेलो, घाट उतरून आता खाली आलेलो आहे. चंदीगड आपल्या मागे राहिलं आहे, तर त्याला आपण बायपास केलं आणि आता दिल्लीकडचा प्रवास आपला सुरू झाला आहे. मध्ये आपल्याला अंबाला लागेल. सो आता नॉर्मल टेम्परेचर चालू झालेलं आहे. <laughs> सो आता आपण पंजाब हरियाणाच्या बॉर्डरवरून चाललेलो आहोत आणि बघा ना, हे जे हायवे आहेत ना, एवढे मस्त हायवे आहेत आणि हायवेच्या मध्ये अशी झाडं लावलेली आहेत, आजूबाजूला पण झाडं लावलेली आहेत. सो कुठे ना कुठेतरी हे ॲडव्हान्टेज आहे दिल्लीच्या जवळ असण्याचं असं वाटतं मला, कारण एवढे चांगले रोड मिळून जातात. तो मुंबई इकॉनॉमिकल कॅपिटल आहे, पण त्याच्या आजूबाजूला एवढे चांगले रोड नाहीत. एक मुंबई पुणा एक्सप्रेसवे आणि आता समृद्धी महामार्ग. कोकणच्या रस्त्याबद्दल तर बोललात नको, पण गाडी बघा का मस्त सुसाट चालली आहे. ॲव्हरेज स्पीड आमचा 80-90 80-90 आहे आणि तेवढा तरी स्पीड क्लॉक केला ना तरी ठीक आहे, कारण सकाळचा टाईम आहे आणि ट्रॅफिक पण आहे. कारण आता अंबाला येईल, ओके, मागे पंचकुला गेला. सो त्यामुळे बऱ्यापैकी रस्त्याला गाड्या आहेत. Driving is on. So अजूनसुद्धा आमचं 1 डे 2 आवर्स, म्हणजे उद्या दुपारी 12 वगैरे वाजता आम्ही पोचायचा दिसतंय असं. 1600 किलोमीटर आहे अजून पण आमचं डिस्टन्स. पण कारण याच्यामध्ये लंच ब्रेक पण आहे, डिनर ब्रेक पण आहे आणि उद्याचा लंच जर जमलं तर आपण बघूया, मुंबईमध्येच करू. आणि आता बघा, टोल नाक्यावरती आहोत आणि इथे एक जाणवलं टोल देताना की इथे सहसा अशा कोणत्या गाड्या दिसत नाहीत की ज्यांनी फास्टॅग लावलेलं नाही आहे. मोस्ट ऑफ गाड्यांनी फास्टॅग लावलेला आहे. आपल्याकडेच काय माहिती नाही, बऱ्याच वेळा अरे फास्टॅग लावलेला नाही आहे, कॅश देत आहेत, आता कार्ड दाखवतात. तिथून आपण टोलमधून फटाफट बाहेर पडतो. सध्या बघा, झोपण्याचं काम चालू आहे. बिट्टू चालवतोय, अंकित चालवून चालवून थकला आता, तो झोपला आता बिट्टू, मे बी बघूया. सो बघा, हायवेवरून आपण आता सुसाट चाललो आणि लांबवर दिसते ना ते मस्तपैकी गव्हाची शेती. हे बघा, आणि ट्रॅक्टर आणि असं शेतावरचं घर. आणि आता आपण आपला प्रवास चालू होतो पंजाबमध्ये आणि पंजाबमध्ये मस्तपैकी तिकडे बघा अशा छान छान कोटीज आहेत, बंगलेज आणि मोठ्या प्रमाणात शेती पण आहे. गव्हाची शेती म्हणा, ऊसाची शेती म्हणा. तसंच आपण फ्रेश फ्रेश ऊसाचा रस प्यायला आलो होतो इकडे. मस्तपैकी ग्रीन ग्रीन. ही कसली शेती आहे काय माहिती ना बाबा. तुम्हाला ओळखत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि रस्त्यात एक नंबर सुसाट आहे आणि बघा ट्रॅक्टर, सगळे ट्रॅक्टर. सो कसा आहे प्रेरणा ऊसाचा रस? एक नंबर
मस्त नॅचरल गोड.
नॅचरल गोड. आणि तिकडे आता आम्ही टाकलाय ना त्याच्यामध्ये तो मस्तपैकी पुदिना टाकतो आणि लिंबू टाकतोय, तर अजून टेस्ट येईल त्याला. इंडियाचा राईस बॉल बघा, मस्तपैकी दूरवर पसरलेली शेती आणि मस्तपैकी मध्ये मध्ये लागतात ते गुरुद्वारा आणि सुसाट रस्ता एकदम भारीच एकदम. आणि सध्या आम्ही चाललो होते NE5 वरून आणि गाडीचा स्पीड बघा 120ची मर्यादा आहे आणि आरामात तुम्ही 120 मारू शकता, कारण रस्त्यावरती गाड्यात नाही आहे. आणि सुसाट आपली गाडी जाते दिल्लीकडे, दिल्ली NCR कडे. रस्ता जेवढा मस्त आहे ना, क्रूज कंट्रोलवरती टाकलेली आहे आणि ऑटोमॅटिकली गाडी पळते, फक्त लक्ष ठेवायचं तुम्हाला. आणि आत्ता अजून 23 तास 30 मिनिट स्टे ऑन NE5 आणि त्यानंतर 53 किलोमीटर्सला आपण राईट मारणार. मग आपण NCR वगैरे सगळं क्रॉस करून मग परत एकदा दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेला लागणार आहे. पण बघा ना, असा जर रस्ता असेल का सुसाट ना. सो बघा गाडी पार्क केली आता आणि परत एकदा आपण आलो ते ओल्ड राव हॉटेलला. कसं ट्राईड अँड टेस्टेड आहे, तर आपण तिथेच जेवूया असं काय ठरलं आहे. आज ॲक्च्युली नॉनव्हेज खाण्याचा मूड होता, पण इकडे सगळं व्हेजच आहे, त्याच्यामुळे जरा मुश्किल वाटतं आहे. तर या हॉटेलमध्ये जाऊया, व्हेज खाऊया. आणि आज पण जर बघा ना, असं मळब आली आहे आणि मेसेज आला आहे राजस्थान हरियाणामध्ये वगैरे ना पावसाची शक्यता आहे. काय माहिती ना अक्काली पाऊस का पडतोय, क्लायमेट चेंजमुळे, तुम्हाला काय वाटतं? सो या. आणि बघा इकडे आले आहेत ते मस्तपैकी छोले भटुरे. तर आता ते आलो आहे, तर म्हटलं छोले भटुरे तर खाल्ले पाहिजेत, काय म्हणता. सो छोले भटुरे झाले ना, तिकडे मागवले ती राज कचोरी आणि वरती पनीर पण मागवलेलं आणि अजून सुद्धा काहीतरी मागवलेलं ना, हनी चिली.
हां.
सो या आता राज कचोरी टेस्ट करूया. आणि जसं तुम्हाला बोललो बघा, पावसाचं प्रिडिक्शन होतं आणि पाऊस आलेला आहे आणि चांगलेच मोठमोठे थेंब पडतात हा इकडे, छोटा मोठा नाही आहे. हा बघा. सो बघूया कसं काय होतं ते पावसाचं. आणि आता रात्रीच्या वाजल्या 10 आणि आम्ही परत एकदा मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेवरती आहोत. आणि कसं आहे माहिती आहे, मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे आहे ना, दिल्लीच्या साईडने ना बरीचशी रेस्टॉरंट किंवा जे रेस्ट एरिया ना तिकडे चांगले चांगले रेस्टॉरंट्स आणि आलेले आहेत. ओके, पण इकडचं जी साईड आहे, मुंबईची साईड किंवा वडोदराची साईड, तिकडे हार्डली एखाद दुसरं रेस्टॉरंट आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याची काळजी घ्यावी लागेल. रेस्टरूम अवेलेबल होऊन जातील, पण आता बघा हे एकच रेस्टॉरंट आणि पुढे असेल की नाही सांगू शकत नाही. बघा इथे एक केसर रेस्टॉरंट ओपन आहे आणि इथे हे अजून एक ओपन आहे. तर let's see काय आहे ते खायला. आणि ते गाड्या थांबलेल्या आहेत. आणि नंतर सुसाट गोधरापर्यंत हा असाच मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे चालू राहतो. आणि इथं रात्री आता 3-3:30पर्यंत आम्ही एक्सप्रेस वेवरतीच असू.
मे बी जास्त पण होईल, कारण आता लंचला थांबलो आम्ही. बघा मस्तपैकी भाजी मागवली एक आणि राईस आणि दाल आणि रोटी. तर आता पेट पुरवून जेवून घ्यायचं आहे. सो कॅरोलिन म्हणून रेस्टॉरंट होतं आणि छान जेवण होतं. म्हणजे लकीली आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं की आता एवढं लेट आम्हाला तेवढं चांगलं जेवण मिळेल, पण सब्जी पण चांगली होती, रोटी पण चांगली मिळाली आणि जिरा राईस, डाळ वगैरे सगळं एकदम फर्स्ट क्लास. आता जेवून आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता टेन्शन नाही, काय म्हणतात, आता हळूहळू चालवत राहू मुंबईकडचा प्रवास हायवेवरून. आमची पेटपूजा झाली आणि आता या डॉगींना देतो थोडं थोडं खायला.
आवडला आवाज. जा तिकडे तिकडे.
त्यातले देऊ का तिकडे?
तो बघा, तो एक तिकडून आला.
ये.
गुजरातवरून शुभ सकाळ. आता इकडे बघा मस्तपैकी ढोकळा मागवला. त्याच्याशिवाय इकडे ती जिलेबी आणि येणार तो फाफडा. आता गरमागरम फाफडा. गुजरातमध्ये सकाळ झाली आमची. आणि आता आलाय तो माझा फेवरेट एक प्लेट फाफडा, गरमागरम फाफडा आलाय. तर या खाऊन घेऊया. आणि गुजरातमध्ये आलो तेव्हापासून ना ट्रॅफिकच लागलाय, भरपूर गर्दी आहे सकाळी सकाळी, बरेच लोक जॉबला वगैरे जातात. आता आपण सुरतच्या जवळपासच आहोत, पॅरलल चाललो सुरतच्या. आणि सगळं दिसतो आता इंडस्ट्रियल एरिया. बघा मोठमोठे ट्रक हे बघा, कंटिन्युअस सगळे ट्रकच असतात मुंबई अहमदाबाद हायवेला. हे ट्रॅफिक आता आम्हाला कुठे नॉर्थ इंडियामध्ये दिसलं नव्हतं, एवढं ट्रॅफिक मुंबई गुजरातच्या हायवेवरती आहे. सो फायनली गाडी पार्क केली आणि आता आपण आलो होते आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता वेळ झाली ते सकाळी प्रचंड नॉनव्हेज खायची उक्की आलेली आहे. तर हॉटेल औरामध्ये आलो आहे. आता मस्तपैकी खिमा पाव मागवणार आहे. मटनमध्ये पण आहे, चिकनमध्ये पण आहे. मोस्टली मी तर मटन खाईन आणि बाकीचे चिकन खातील. तर या हॉटेल औरामध्ये. सो बघा काय काय खायचं, <laughs> भरपूर ऑप्शन्स आहेत आता. आज मस्तपैकी दाबून जेवायचं आहे. आणि हे बघा इकडे औरा स्पेशल वेगवेगळ्या प्रकारचे सोडाज आहेत. जिरा मसाला, lemon, tangy orange, ice cream आणि नंतर रासबेरी. आणि तिकडे पाव आलेले आहेत. आणि काय काय ऑर्डर आहे प्राजक्ता, परत एकदा रिपीट कर.
एक चिकन खिमा, एक मटन खिमा, एक आकुरी पाव आणि चार हाफ फ्राय, दोन पलटी, दोन कच्चा.
ओके, कळालं तुम्हाला. <laughs> आज सगळा बदला लेगा, आज पूर्णच्या पूर्ण बदला घ्यायला इकडे बसलेले आहेत.
पूर्ण व्हेजिटेरियन ट्रिप झालेली आहे.
हां, यस यस यस. तर आज समारोप नॉनव्हेज नाही करायचा आहे.
शेवटचा समारोप जो म्हणतात ना, तो
इकडे आल्या बघा मस्तपैकी आपलं मटण खिमा, नंतर चिकन खिमा आणि त्यानंतर मग अकोरी. या आणि मस्तपैकी पाव. तर आता खाण्यावरती तुटून पडूया. सो बऱ्याच दिवसांनी प्रॉपर हाफ फ्राय खातोय आणि हे पलटी आहे. सो आज मस्त मेजवानी आहे, या जेवायला. आणि औरामधली शॉपिंग बघा, शॉपिंग 1 2 3 4 5 7 7 पिशव्या झाल्या. सो मुंबईत आलो आहे आणि मुंबईत आल्यानंतर काय लागतं तुम्हाला माहिती आहे, भयानक ट्रॅफिक. आपल्या फाउंटनजवळ, फाउंटनच्या सिग्नलजवळ आता काहीतरी रस्त्याचं काम चालू आहे, माहिती नाही काय. 20 मिनटं झाली, एवढा 3000 किलोमीटरचा प्रवास करून आलो आणि कुठे ट्रॅफिक नाही लागला. आणि मुंबईमध्ये एंटर करता करता ट्रॅफिक आणि खतरनाक आलं ट्रॅफिक. 15 मिनटं झाली इथेच आहे. होप सो त्याच्यातून बाहेर पडू. आज प्रॉब्लेम आहे मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा. सो तुम्ही बघू शकता इथे हे रस्त्याचं काम चाललं आहे आणि याच्यामुळे हे सगळं भयानक ट्रॅफिक झालेलं आहे. बापरे, सिमेंटीकरण चालू केलं आहे आता सध्या. काय खरं ना बाबा इकडून येणं म्हणजे फाउंटनवरून. एक लेन बंद आहे पण त्याच्यामुळे केवढं ट्रॅफिक होत आहे बघा. ओ ओ ओ ओ सो आता कसं बसं कसं बसं इथून निघायचं आहे. ॲक्च्युली ट्रक पण येतात ना, जर आता मग इकडचं हे काम केलं तर मग स्लोली ट्रकला डायव्हर्ट केलं पाहिजे होतं ठाण्यावरून, मग तसंच ट्रॅफिक होत राहणार. काढलं आहे त्यांनी फटाफट, आता कोणती तर क्लिअर करतात. सो ऑलमोस्ट बाहेर पडायला आलो आहे आता ट्रॅफिकमधून. आणि इकडे बघू शकता तुम्ही आपला मीरा भाईंदरचा जो मेट्रोचा ब्रिज आहे तर तो पण आता झालेला आहे. मेट्रो आता मीरा भाईंदरपर्यंत पण होऊन जाईल चालू. सो ते झालं की एक चांगलं होईल, म्हणजे भाईंदरच्या लोकांना पण डायरेक्टली मेट्रोने मुंबईत येता येईल. मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर. आणि finally back to home sweet home. तुम्ही बघू शकता ॲक्च्युली आज सकाळी सकाळी केस कापून आलो आहे आणि त्याच्यामुळे जरा फ्रेश वाटतोय, पण अदरवाईज कलर पूर्णच्या पूर्ण चेंज झाला आहे, ओठ फाटले आहेत, थोडं बर्न पण आहे. ओके, आणि अशी काही अशी अवस्था होऊन जाते जर तुम्ही स्पिती व्हॅली ट्रिप करताय तर. हायलाईट म्हणायला गेलात ना तर आमच्या स्पिती व्हॅली ट्रिपची, तर तुम्ही गेस करू शकता का याचं कॉस्टिंग किती आलं ते. ओके, कारण जनरली लोकं जेव्हा स्पिती व्हॅलीची ट्रिप करतात तेव्हा ते जे पण वेगवेगळे टुरिस्ट ग्रुप असतात त्याच्या थ्रू जातात आणि त्याची कॉस्टिंग आणि त्याच्यासाठी पण जे ग्रुपची जे स्टार्ट असते ना ती इधर दिल्लीच असते मोस्टली तरी, म्हणजे दिल्लीवरून पिकअप असतो आणि मग स्पिती व्हॅली तुम्ही पूर्ण फिरता आणि परत तुम्हाला दिल्लीमध्ये ड्रॉप केलं जातं. त्यामुळे मुंबई टू दिल्ली फेअर तुम्हाला ते मॅनेज करावंच लागतं. तर मुंबई to Delhi average ticket around 5,000 to 7,000 आहे. म्हणजे जायचे यायचे तुमचे 10-12 हजार रुपये त्याच्यामध्ये जातातच, प्लस तुमचं बाकीचं ट्रॅव्हलिंग, म्हणजे इकडून तुमचं एअरपोर्टला जाण्याचं ट्रॅव्हलिंग वगैरे पकडा तुम्ही. सो इन अ वे खर्च तुमचा पर पर्सन ना नाही नाही म्हणता म्हणता एक 40K to 50Kच्या आसपास जातो. आणि सरप्रायझिंगली ओके आमची ही ट्रिप किती रुपयामध्ये झाली आहे माहिती आहे? Less than 1 lakh rupees. Okay, so याचं तुम्हाला बायफर्केशन हवं असेल तर मी तुम्हाला नक्की देईन. Okay, but in a way म्हणजे पर पर्सन ही ट्रिप लेस दॅन 20,000 रुपीजला पडली आणि that was the thing. Okay, म्हणजे जेव्हा मी ट्रिप प्लॅन पण केली तो आमचं ते एक होतं की आम्हाला ही बजेटमध्ये ठेवायची होती, because पाईपलाईनमध्ये बरेच खर्च आहेत. ओके, आणि बऱ्याच गोष्टी आहेत, कारण आता now we are in India only for 36 days. Okay, so 36 दिवसामध्ये बरीचशी कामं करायची आहेत फटाफट वगैरे आणि त्यानंतर मग we will be out of India. So त्याच्यामुळे थोडं बजेट ट्रिप करणं पण आवश्यक होतं आणि काही अपकमिंग गोष्टी पण आहेत, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेनच इन फ्युचरमध्ये. बट येस, ट्रिप तर ऑसम झाली. म्हणजे आम्हाला आवडलेली ठिकाणं म्हणजे कल्पा म्हणा, एकदम ऑसम ठिकाण. ओके, आणि मे बी आम्ही परत जाऊ. किन्नौर कैलासची यात्रा असते सप्टेंबरमध्ये, तुम्ही पण प्लॅन करू शकता. फर्स्ट वीक ऑफ सप्टेंबर 3 दिवसाची यात्रा असते आणि म्हणजे तुम्ही एक कल्पावरून ती करू शकता किंवा तुम्ही विंटर कल्पा पण करू शकता. चिटकुल पण आम्हाला प्रचंड आवडलं. टेंट स्टे म्हणा, थोडं टफ होतं ते, हेक्टिक होतं, पण टेंट स्टे नेहमीच हेक्टिक असतो. ओके, जर आम्ही रूम्समध्ये राहिलो असतो तर तेवढं ते हेक्टिक वाटलं नसतं, पण चिटकुल वॉज रिअली ऑसम. आणि त्यानंतर मग of course Kaza is a thing, okay, जी तुम्ही करू शकता. ॲडव्हेंचर कॅपिटल झाली आता लडाखनंतर काजा इंडियाची आणि बरेच जण तिथे बाईक राईड वगैरे करायला जातात. आम्ही पण एक बाईक रेंट आउट केलेली. मी याच्या आधी किन्नौर व्हॅली आणि स्पिती व्हॅली आणि त्याच्याशिवाय पूर्णच्या पूर्ण म्हणजे चंद्रताल लेक म्हणा किंवा आपलं काजा टू मनाली हे सगळं केलेलं होतं. ऑलमोस्ट 22 डेजची ट्रिप मी केली 6 इयर्स बॅक्स. सो आम्ही तेही काय एक्सप्लोर नाही केलं कारण रूटच बंद होता वगैरे. पण ओव्हरऑल जर तुम्ही शिमलावरून गेलात ना तर तसं कम्फर्टेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे, I wish highway लवकरात लवकर कंप्लीट हो, कारण अजूनसुद्धा मध्ये मध्ये बरंचसं पॅचवर्क बाकी आहे आणि गोधराच्या पुढे मग तो मुंबईपर्यंत त्याचं काम अजून पण जोरात चालू आहे, पण तसं चालू नाही आहे. ओके, सो अजून तरी त्याला म्हणजे एक दोन एक वर्ष लागतील. पण जेव्हा पण आपला हा जो मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे रेडी होईल ना, का ऑसम होईल, कारण हा चालू होतो आहे ऑलमोस्ट विरारपासून आणि विरारला आपण एकदा गाडीवरती चढवली एक्सप्रेसवेवरती की मग थांबायची गरज नाही. तुम्ही आरामात 120 क्लॉक करू शकता किलोमीटर, म्हणजे 120ची हायेस्ट लिमिट आहे. 100 किलोमीटर जरी तुम्ही क्लॉक केले पर अवर, ओके. आणि हे जवळजवळ जे अंतर आहे ना मुंबई to Delhi, I think around 1300-1400 असेल. सो आरामात तुम्ही 15 ते 16 तासात हा प्रवास करू शकता आणि ज्या दिवशी हा प्रवास फिजिबल होईल, ओके, सो त्या अनुषंगाने मग MMR रिजनमधली जी सगळी लोकं आहेत, ओके, तर ती पण आरामात स्वतःची कार घेऊन नॉर्थमध्ये फिरायला जाऊ शकतात. आणि जेव्हा स्वतःची कार असते ना तेव्हा ती खूपच बेनिफिशियल होते, स्पेशली जर तुम्ही ग्रुपने जात असाल, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि एक कम्फर्ट पण असतो स्वतःच्या कारमध्ये, आपण पाहिजे तिथे थांबता येतं, पाहिजे तिथे ट्रॅव्हल करता येतं, काहीही करता येतं. ओके, सो आपल्याला प्लॅन चेंज करता येतात. सो ते ॲडव्हान्टेजेस नेहमी राहतात, नाहीतर मग नेहमीच धाकधूक राहते, अरे माझी फ्लाईटची तिकीट आहे. कारण आपण जेव्हा अशा टेरेनवर जातो तो टचवूड आम्हाला असा त्रास झाला नाही, पण बऱ्याच वेळा रोड वगैरे बंद वगैरे पण होतात. ओके, सो अशा वेळी मग स्वतःचं व्हेकल असलेलं कधी पण चांगलं की बाबा ठीक आहे ना, बंद आहे ना, आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊ आणि तिकडे स्टे करू वगैरे. सो ते ऑप्शन्स तुमच्याकडे नेहमीच ओपन राहतात आणि स्वतःच्या कारचा कम्फर्ट तर असतो. So I am just hoping Mumbai Delhi express highway लवकरात लवकर कंप्लीट होईल, कारण दिल्लीच्या पुढची जी कनेक्टिव्हिटी आहे नॉर्थमध्ये ती तर एकदमच ऑसम आहे. म्हणजे दिल्ली टू कालका काय भारी रोड आहे, तुम्ही बघितलात तो. ओके, सो कालका टू शिमला पण बऱ्यापैकी केला आहे आणि वरचे जे रोड्स आहेत ते ते ऑफकोर्स मिलिटरी हँडल करते, त्याच्यामुळे ते चांगलेच असणार. ओके, सो ओव्हरऑल रस्त्यांची प्रगती होती आहे. पण जेव्हा आजकाल मी लॉट ऑफ चायनाला फॉलो करतो, कारण कॅन्टॉन फेअर चालू आहे आणि मला पण कॅन्टॉन फेअरला जायचं होतं. May be not this month, पण ऑक्टोबरमध्ये परत असते. सो you never know, आपण चायनाला पण जाऊ कॅन्टॉन फेअरला, because आज जर अमेरिका आणि चायनामध्ये जर कम्पेअर करायला गेलं ना तर China is far far ahead of America also when it's come to infrastructure, it's come to manufacturing. Okay, so हा एक वादातला विषय आहे, पण त्याच्याबद्दल आपण बोलूच. ओके, पण यस, जेव्हा तिकडच्या बुलेट ट्रेन्स बघतो, अजून आपल्याकडे एकही बुलेट ट्रेन नाही आहे आणि आपण बोलतो की इंडिया आणि चायना कम्पीट करू शकतात आणि बऱ्याच गोष्टी आहेत, पण एक साधी बुलेट ट्रेन आपल्याला अजून क्रिएट नाही करता आली आहे. त्याच्यामध्ये पण पॉलिटिक्स आहे, त्याच्यामध्ये पण वादविवाद आहेत. ओके, सो होप सो येत्या 10-15 वर्षात तरी आपण एक मस्तपैकी बुलेट ट्रेनचं जाळं क्रिएट करू, कारण बघा एअर ट्रॅव्हल हे नेहमीच एक्सपेन्सिव्ह राहणार आहे आणि बुलेट ट्रेन जर समजा इथून दिल्ली असेल किंवा दिल्लीवरून कालका असेल, okay, so nothing like it, maybe ती कालकावरून मग पुढे मग आपल्याला पुढचा प्रवास करता येईल आणि बुलेट ट्रेन तर फास्ट असते. ओके, म्हणजे हार्डली एक 300च्या स्पीडने पण बुलेट ट्रेन चालते. म्हणजे मुंबई ते दिल्ली अंतर आपण एक 5 ते 6 तासात कंप्लीट करू आणि किंवा कालकाचा पुढचं अंतर समजा एक 7 तासात कंप्लीट करू आणि त्यानंतर मग आपल्याला एवढं वाटणार नाही. जे ट्रॅव्हलिंग आज इंडियामध्ये पण ट्रॅव्हल करताना आपल्याला बरंच हेक्टिक होतं. आणि आज पण म्हणजे मी हिमाचलच्या लोकांना विचारलं तर त्यांच्याकडे मोस्टली दिल्ली, UP, Haryana, Punjab इथूनच जास्त लोकं फिरायला येतात, मुंबईवरून जास्त लोकं फिरायला येत नाहीत. ओके, पण ते सुद्धा होऊन जाईल. म्हणजे आपलं विदिन the country जे ट्रॅव्हल आहे म्हणा किंवा जे लॉजिस्टिकचं सगळं सामान वगैरे इकडे तिकडे जाण्याची गोष्टी आहेत. ओके, म्हणजे India in a better way connect होईल आणि जेवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल तेवढीच इंडिया चांगलं परफॉर्म करेल, means come to manufacturing. Okay, आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपण पुढे गेलंच पाहिजे. सो बघू, आपले पण काही प्रयत्न चालू आहेत. Okay, so most probably in 2 days time मी पुण्याला जाण्याचा प्लॅन करतो आहे. सो तसंच काहीचं आहे. ओके, पण त्याच्याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलू. पण आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. इन डिटेल व्हिडिओ बनवायचा की नाही बनवायचा about our travel journey, about our expenses, okay, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. किंवा तुम्हाला काही अजून प्रश्न असतील या आपल्या किन्नौर स्पिटी ट्रिपबद्दल, ओके, कारण लाहोरला तर आम्ही टेक्निकली गेलो नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. जेवढ्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना तर ती तिथे कमेंटमध्ये देऊ, नाहीतर मग एक सेपरेट व्हिडिओ बनवू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.